ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
अठरामध्ये त्याबाबतची घोषणा करण्यात आली होती, मात्र आता तो सुद्धा गुजरातला गेला.
मला वाटतं ही फार काही नवीन घटना नाही आहे, नवीन बातमी नाही आहे. कारण महाराष्ट्रातील अधिकाऱ्यांनी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी एखादा प्रस्ताव तयार करायचा, प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करायचा, त्याची फिजिबिलिटी तपासायची, त्याला खर्च किती येईल हे सगळं करायचं, जवळपास जागा ठरवायची आणि सगळं झालं रे झालं की गुजरातला हा प्रकल्प पळवायचा. आणि याच्यातून एक स्पष्ट होतं की सिंधुदुर्गमध्ये जे लोक फार भारतीय जनता पार्टीचे सकाळपासून वटवट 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 करत असतात, मग राणे असतील, सामंत असतील, केसरकर असतील, या लोकांना एकच ड्युटी, शिवसेनेवर टीका टिप्पणी करणं, स्वतःच्या जिल्ह्याखाली स्वतःच्या बुडाखाली काय जळतं हे बघायचं नाही. यांच्या बुडाखालचा पाणबुडीचा चांगला पर्यटनाच्या दृष्टीनं महत्त्वाचा प्रकल्प गुजरातला गेलेला आहे. याला जबाबदार हे लोक. हे नुसते टीका टिप्पणी करण्या, शिवसेना शिवसेना, उद्धवजी ठाकरे उद्धवजी ठाकरे उद्धवजी ठाकरे याच्यातच गुंग आहे. यांचे चिल्ले पिल्ले पण तेच काम करतात. आणि म्हणून हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं, कोकणाच्या दृष्टीने हितावह नाही. रिफायनरी नाही नेत गुजरातला, <clears throat> ती बारसूलाच करायची म्हणतात. पाणबुडी कशी नेतात गुजरातला? पर्यटनाच्या दृष्टीनं हा फायदा देणारा प्रकल्प का तिकडे न्यायचा? आणि म्हणून या महाराष्ट्राविषयी या सरकारची भूमिका दिसत असताना या भागातलं नेतृत्वसुद्धा जे आहे ते असंच बेजबाबदारपणे काम करतं. फक्त बडबड करायची, वटवट करायची, टीका टिप्पणी करायची आणि स्वतःच्या भागातील विकासाच्याकडे लक्ष द्यायचं नाही, या महाराष्ट्राच्या हिताकडे लक्ष द्यायचं नाही, ही परिस्थिती आहे. आणि मला वाटतं हे सरकार असेपर्यंत हीच परिस्थिती राहणार. कारण गुजरातसमोर गुजरातचे जे कोणी आहे यांच्यासमोर हे लोक तोंडसुद्धा उघडू शकत नाही. त्यांची जीभ आणि त्यांचं तोंड इथंच चालतं फक्त, बाकी दुसरीकडे चालत नाही.
सर, महाविकास आघाडी काळामध्ये आर्थिक तरतूद सुद्धा अ, झाली होती असं कळतंय. या
सगळं झालं होतं प्रकल्प त्याच वेळेस, तसं दोन हजार अठरापासून या प्रकल्पाची सगळी पायाभरणी सुरू झालेली आहे, परंतु लास्ट हा प्रकल्प गुजरातला गेलेला आहे.
आज अ, एक
अ, वैभव नायकांनी आंदोलनाचा पण अ, या संदर्भात इशारा दिला होता वैभव नायकांनी.
हां,
हा तुम हं.
ऐकतो कोण? वैभव नाईक शिवसेनेचे आमदार आहे, त्यांनी दिला आंदोलनाचा इशारा. काय करणार आमदारांचं कोण ऐकतं तिथं विरोधी पक्षाच्या? हे जे आहे इथं मोठे मोठे नेते आहेत, केंद्रातले मंत्री आहेत, सूक्ष्म काय कोणते मंत्री, राज्याचे मंत्री, उद्योग मंत्री, राज्याचे मंत्री, शिक्षण मंत्री या भागातले, कुठं लक्ष आहे?
आज एका
नुसतं उद्धवजी ठाकरे शिवसेना, उद्धवजी ठाकरे शिवसेना. पाणबुडीच्या ह्याच्यात एवढा चांगला प्रकल्प सरकारमधील समन्वयाच्या अभावी तो गेलेला आहे.
याच मुद्द्यावर असं आहे की चीप लोकांना डीप क्लीन काय समजणार असं एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरे यांचं नाव घेता न घेता टीका केली आहे.
हे पहा, डीप क्लीनचं तुम डीप क्लीन तर तुमचं येणाऱ्या निवडणुकीत जनता करणार आहे, त्यामुळं तुमचं डीप क्लीन ठरलेलं आहे, एवढं लक्षात ठेवा.
अ, प्रकाश आंबेडकर आणि शरद पवार यांची पुण्यातल्या मोदीबागेत भेट झाली आहे.
त्यात काय वाव काय, एकमेकांशी नेतृत्व भेटत असतात, त्याच्यात काय मोठी बातमी थोडी येते.
हं. अं, दुसरं असं असं की काल देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या अ, नेत्यांना पक्षाच्या त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना सांगितलं की संपत्तीचं प्रदर्शन न करता साधेपणाला राहा, काल त्यांच्या पदाधिकारी मेळाव्यात सांगितलं.
साधेपणाने राहा आणि संपत्तीच्या बळावर निवडणुका जिंका हे त्यांचं मला असं वाटतं चांगल्या पद्धतीनं काम आहे. सगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी संपत्तीचं प्रदर्शन करते, पाच पाच हजार लोक मतदारसंघातून रेल्वेने येणार, कुठून पैसे येणार आहे, कुठून येणार आहे, रेल्वे कोण बुक करणार आहे, पैसे कोण देणार आहे? हे संपत्तीचं प्रदर्शन नाही आहे. डुप्लिकेट धंदे करायचे, दुतोंडीपणे चालायचे, हे तर त्यांचा धंदा आहे भारतीय जनता पार्टीचा.
हं.
संपत्तीचं प्रदर्शन, charter flights, five star hotels, त्याच्यानंतर रेल्वे पाच पाच हजार दहा दहा हजार लोकांना कार्यकर्त्यांना प्रलोभनं, हे भारतीय जनता पार्टीचं काम आहे. त्यामुळे डुप्लिकेट पद्धतीनं करतात आणि दुसरे केलं तर त्याला नाव ठेवतात.
हं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर बोलताना अ, अ, शीतल म्हात्रे यांनी टीका केली होती. पण आता ही मान त्यांची मानसिकता अ, सबलीकरण आठवते का? खासदार सुप्रिया यांच्यावर टीका तुमची लायकी आहे का? असे सगळं चालू आहे, महिला एकमेकांच्या नेत्यांवर लायकी काढणे.
मला माहीत नाही शीतल म्हात्रे कोण आहे.
हां, ओके.
ओके दादा, धन्यवाद.